Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील Dashak 9वा Samas 6वा या समासातील उर्वरित ओव्यांचं वाचन करणार आहोत. श्रीराम. एक सांगता एकची भावी, उगीच करी गथा गोवी, तया वेड्याची उगवी कोणे करावी श्रीराम. शिकविल्याही कळेना, उमजविल्याही उमजेना, दृष्टांतेही तर्केना मंदरूप श्रीराम. भूताहून भूत थोर, हाही दाविला विचार, परिभूता वडील स्वतंत्र कोण आहे श्रीराम. जेथे मूळ माया पंचभूतिक, तेथे काय राहिला विवेक, मूळ माये परते एक निर्गुण ब्रह्म श्रीराम. ब्रह्मी मूळ माया झाली, तिची लीळा परीक्षिली, तव ते निखळ ओतली भूते त्रिगुणांची श्रीराम. भूते विकारवंत चत्वार, आकाश पाहता निर्विकार, आकाशभूत हा विचार उपाधी करिता श्रीराम. पिंडी व्यापक म्हणून जीव, ब्रह्मांडी व्यापक म्हणून शिव, तैसाच हाही अभिप्राव आकाशाचा श्रीराम. उपाधीमध्ये सापडले, सूक्ष्म पाहता भासले, इतक्यासाठी आकाश झाले भूतरूप श्रीराम. आकाश अवकाश तो भकास, परब्रह्म ते निराभास, उपाधी नसता जे आकाश तेची ब्रह्म श्रीराम. जाणीव नेणीव मध्यमान, हेची गुणांचे प्रमाण, येथे निरूपिले त्रिगुण रूपे सहित श्रीराम. प्रकृती पावली विस्ताराते, पुढे एकाचे एकची होते, विकारवंतची तया ते नेम कैचा श्रीराम. काळे पांढरे मेळविता, पारवे होते तत्वता, काळे पिवळे मेळविता हिरवे होय श्रीराम. ऐसे रंग नाना परी, मेळविता पालट धरी, तैसे दृश्य हे विकारी विकारवंत श्रीराम.
एका जीवने नाना रंग, उमटो लागती तरंग, पालटाचा लाग वेग किती म्हणून पहावा श्रीराम. एका उदकाचे विकार, पाहता दिसती अपार, पाचा भूतांचे विस्तार, 84 लक्ष योनी श्रीराम. नाना देहाचे बीज उदक, उदकापासून सकळ लोक, किडा मुंगी स्वापदाधिक उदकेची होय श्रीराम. शुक्लीत श्रोणीत म्हणिजे नीर, त्या निराचे हे शरीर, नखे दंत अस्ति मात्र उदकाच्या होती श्रीराम. मुळ्यांचे बारीक पागोरे, तेने पंथे उदक भरे, त्या उदकेची विस्तारे वृक्ष मात्र श्रीराम. आम्रवृक्ष मोहरा आले, अवघे उदका करिता झाले, फळी फुली लगडले सावकाश श्रीराम. खोड फोडून आंबे पाहता, तेथे दिसेना सर्वथा, खांद्या फोडून फळे पाहता ओली साले श्रीराम. मुळापासून शेवटवरी, फळ नाही तदनंतरी, जळरूप फळ चतुरी, विवेके जाणावे श्रीराम. तेची जळ शेंड्या चढे, तेव्हा वृक्ष मात्र लगडे, एकाचे एकची घडे, येणे प्रकारे श्रीराम. पत्रे पुष्पे फळे भेद, किती करावा अनुवाद, सूक्ष्म दृष्टीने विशद होत आहे श्रीराम. भूतांचे विकार सांगो किती, क्षण क्षणा पालटती, एकाचे एकची होती, नाना वर्ण श्रीराम. त्रिगुण भूतांची लटपट, पाहो जाता खटपट, बहुरूप बहु पालट, किती म्हणून सांगावा श्रीराम. ये प्रकृतीचा निरास, विवेके वारावा सावकाश, मग परमात्मा परेश, अनन्य भावे भजावा श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे गुणरूप निरूपण नाम Samas सहावा समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सब संतन की जय.